आज अचानक पुण्यातल्या मोदी बागेत भेट घेतली. यावेळी मोदी बागेमध्ये स्वतः sharad pawar आणि सुप्रिया सुळे सुद्धा उपस्थित होत्या आणि त्यामुळे sunetra pawar यांनी कुणाची भेट घेतली आणि कशासाठी ही भेट होती या संदर्भात आता राजकीय वर्तुळात तर्क वितर्क बांधले जात आहेत. sunetra pawar तब्बल तासभर मोदी बागेत होत्या, तर दुसरीकडे काल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेच बडे नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा अशीच शरद पवारांची अचानक भेट घेतली होती. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी पवारांना भेटल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या राज्यसभेच्या खासदार sunetra pawar यांनी आज पुण्यातल्या मोदी बागेत अचानक भेट दिलेली आहे. यावेळी मोदी बागेत स्वतः sharad pawar आणि सुप्रिया सुळे सुद्धा उपस्थित होत्या आणि त्यामुळे sunetra pawar यांनी नेमकी कुणाची भेट घेतली, कशासाठी ही भेट होती या संदर्भात आता राजकीय वर्तुळात चर्चा होऊ लागलेली आहेत. sunetra pawar तब्बल तासभर मोदी बागेत होत्या, तर दुसरीकडे काल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा अशीच अचानकपणे शरद पवारांची भेट घेतली होती. मात्र ही भेट आरक्षणाच्या मुद्द्यावर होती असं त्यांनी स्पष्ट केलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार ह्या मोदीबागेमध्ये अजितदादांच्या भगिनी राहतात, त्या दुसऱ्या विंगेमध्ये राहतात, त्या त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. माध्यमामध्ये वेगवेगळ्या बातम्या दाखवून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. माध्यमाला विनंती आहे की त्या बातम्या थांबवाव्यात. वहिनी ह्या अजितदादांच्या भगिनी यांना भेटण्यासाठी गेलेल्या आहेत.